हा जो काही प्रकार सगळा देशभर आज व्हायरल होतोय, सगळ्या देशाच्या समोर आलाय, हे अपवादात्मक घटना आहे की रेग्युलर प्रॅक्टिस आहे राजकीय हस्तक्षेपाची?
विलास, यामध्ये विलास यामध्ये एक लक्षात घेतलं पाहिजे की अशा घटना घडणारच असं त्यावेळेस कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये सुद्धा जाणवलं होतं की ज्यावेळेस आपण लोकशाही पद्धती हे करतो त्यावेळेस लोकप्रतिनिधी हे म्हणजे शासन आणि सरकार असणार आणि त्यांनी ते चालवायचं असतं आणि अधिकारी वर्ग हे त्यांचे इम्प्लिमेंटिंग एजन्सी असते, ते सरकार नसतं.
हम्म
त्यामुळे खरं म्हणजे की त्यांच्यावरती असा काही चुकून राजकीय लोकांच्याकडून लोकप्रतिनिधीकडून दबाव येऊ शकतो आणि तो दबाव म्हणजे अनाठाई दबाव. दबाव तर पाहिजेच आहे, चांगली कामं करायला, जे कायदे केले त्याची अंमलबजावणी करायला, धोरणाची अंमलबजावणी, त्याच्यावर दबाव असायलाच पाहिजे. पण अनाठाई दबाव जर येत असेल तर तो अनाठाई दबाव आणि देशाची काही हालत चांगली वाईट होऊ नये, राज्याची हालत वाईट होऊ नये, प्रशासन व्यवस्थित आरोग्यदायी चालावं म्हणून त्याच्यामध्ये काही तरतुदी करण्यात आलेल्या आहेत.
हम्म हम्म हम्म
आणि ती तरतूद मी बऱ्याच तरतुदी, मी फक्त एक तरतूद त्याच्यामध्ये सांगेन की एकोणीसशे अडुसष्ट साली ऑल इंडिया सर्व्हिसेससाठी एक कंडक्ट रूल म्हणजे वर्तणूक नियमावली करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला जर कोणी असं अधिकाऱ्यांना जर तोंडी निर्देश देत असेल आणि ते तोंडी निर्देश जर नियमाच्या परस्पर असतील, नियमाच्या विपरीत असतील, तर तुम्ही ते कागदावरती लिहून काढायचे की तुम्ही मला असं असं तोंडी सांगितलं होतं, त्या नियमामध्ये बसत नाही आणि तुम्हाला मी हे सादर करतो किंवा सादर करते.
हा हा
त्यानंतर मग वरच्यांनी तो निर्णय घ्यायचा असतो. हा झाला एक भाग.
हा
त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा दबाव जर आला तर संपूर्ण देशभर ही व्यवस्था आहे, राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांसाठी आहे आणि ऑल इंडिया सर्व्हिस. त्याच्यापेक्षा महत्वाचा दुसरा मुद्दा विलास मी आपण असे सांगेन की यामध्ये एक शासकीय व्यवस्था काही अशी कोणाच्या मना येईल त्याप्रमाणे चालत नाही.
प्लीज सर.
घटनेचा अनुच्छेद एकशे सहासष्ट मध्ये एक हे केलंय की राज्य शासन कसं चालावं आणि राज्य शासन चालवण्यासाठी मग राज्याचे मार्गदर्शक त्याची नियमावली बनवण्यात आलेली आहे आणि त्या नियमावलीप्रमाणे एकोणीसशे पंच्याहत्तर साली ती नियमावली करण्यात आली.
हम्म
त्याच्यामध्ये असं आहे की प्रत्येक खात्याला एक मंत्री असतील, त्या मंत्र्याच्या खाली एक सचिव असतील आणि त्यांची मग यंत्रणा असेल आणि ते त्याला जबाबदार असतील.
हम्म
म्हणजे तुम्हाला जर ती खातं चालवायचं असेल तर त्यांचे आदेश देण्याची यंत्रणा म्हणजे फक्त मंत्री त्यांच्या खात्याचे किंवा तुमचे सचिव आणि मग त्यांचे असे असं असणार आहे. त्यामुळे इतरांनी खरं म्हणजे की त्याच्यामध्ये हस्तक्षेप करायचा नसतो ह्यामध्ये की त्या खात्याला त्या खात्याचे मंत्री आणि सचिव आणि मग तेव्हा अशी अशी उतरंड आहे.
बर
नाही तर मग असं होऊन जाईल की कोणी कोणाच्याही खात्यामध्ये काही कामं सांगायला लागतील. आणि आपल्या पुढे एक फार महत्वाचं उदाहरण आहे या राज्यामध्ये की बीड असं का झालं, की बीडबद्दल आपण चर्चा करतो की त्याच्यामध्ये असं झालं की पालकमंत्रीच जर सगळ्या खात्यांना आदेश द्यायला लागले वेगवेगळ्या ठिकाणी तर मग काय होतं.
हा हा
मला असं वाटतं की ही सुदृढ प्रशासकीय व्यवस्था राहिली असेल तर त्या खात्याच्याच मंत्र्यांनी किंवा त्या खात्याच्याच सचिवांनी किंवा त्या खात्याची अशी ती चेक्स अँड बॅलन्सची पद्धत दिलेली आहे ती खरं म्हणजे सुरू राहणं आवश्यक आहे.
हा
त्यामुळे असे काही प्रश्न खरं म्हणजे की उद्भवण्याची परिस्थिती येणार नाही.
सर, एक प्रश्न, उपमुख्यमंत्री म्हणून कायदेशीर तो अधिकार आहे का त्यांना अशा प्रकारच्या कारवाईत हस्तक्षेप करण्याचा किंवा कारवाई थांबवण्याचा? घटनात्मक अधिकार म्हणतो.
आपल्याला सांगा त्याच्यामध्ये खरं म्हणजे की उच्च न्यायालयाच्या पासून सगळ्यांचे हे झालंय की आपल्याकडे फक्त दोनच तिथे स्तर हे आहेत की तीन स्तर आहेत की मुख्यमंत्री, कॅबिनेट मंत्री आणि तुमचे राज्यमंत्री, अशी ती स्तर आहे किंवा उपमंत्री तुमचे असेल त्यावेळेस. त्यामुळे प्रत्येक खात्याला नेमून दिलं असेल त्या खात्याची असलं तर या खात्याची कुठल्या खात्याची हे होते कारवाई तर मला माहित नाही, कदाचित रेव्हेन्यूची असावी I don't know, पण त्याच्यामध्ये जर असेल तर मग त्या रेव्हेन्यू खात्याच्या बाबतीमध्ये मला वाटतं की बघ समज ज्यांना कुणाला काही सांगायचं असेल, समजा एखाद्या आमदारांना सांगायचं असेल तर त्यांनी रेव्हेन्यू मिनिस्टर साहेबांना सांगायला पाहिजे किंवा मग तिथले विभागीय आयुक्तांना सांगायला पाहिजे किंवा जिल्हाधिकाऱ्यांना सांगायला पाहिजे किंवा मग पोलीस अधीक्षकांना सांगायला पाहिजे.
हां हां
ती ही एक अशी प्रशासकीय सुदृढ पद्धती आहे. आता ती पद्धती मोडूनच काढायची असेल तर
मग चेन ऑफ कमांड हे चुकलं का सर? ही ही चेन ऑफ कमांड चुकली का अजित पवारांकडून?
आता ऍक्च्युली काय घडलं तिथे खरं सांगू का, ही क्लिप मी निश्चित काय झालंय मला माहिती नाही, कारण त्याच्यावरून काय तसं ते लक्षात येत नाहीये.
हम्म
पण त्याच्यामध्ये जर ही पद्धत जी घालून दिलेली आहे आणि केवळ याच्यातच नाही, खूप वेळेस असं घडतं की लोकशाहीमध्ये की असं घडत राहतं की कोणी कोणाला काही सांगतो, पण ते अधिकाऱ्यांनी ठरवायचं असतं की काय करायचं किंवा नाही करायचं.
हां बर
असे प्रसंग माझ्यावरती पण खूप आलेले आहेत त्याच्यामध्ये किंवा माझ्या ज्युनियरवरती आलेले आहेत आणि त्या पद्धतीने असं होतं की नाही तुम्हाला ठीक आहे ऐकायचं आणि मग अतिशय नम्रपणे सांगायचं की हो किंवा नाही आणि आपल्याला जे करायचं ते त्याप्रमाणे किंवा आपले वरिष्ठ असेल त्यांना ते सांगायचं असतं. त्यामुळे मला असं वाटतं की असे तणाव होणं आणि तणाव अवॉइड करणं कारण म्हणजे दोन्ही बाजूनी केलं पाहिजे.
होय.
एक तर सुदृढ पद्धतीत हे प्रशासकीय पद्धत आणि महाराष्ट्राचं प्रशासन, महाराष्ट्राचं शासन हे अतिशय चांगलं होत आहे देशामध्ये आहे अजून.
हम्म
त्यामुळे राजकीय नेतृत्वाने आणि प्रशासकीय नेतृत्वाने दोघांनी ते असंच यापुढेही चांगलं सुदृढ राहील असं केलं पाहिजे. नाहीतर मग बऱ्याच वेळेस काय होतं की मग जसं की आपल्याकडे असंवैधानिक काही सत्ता केंद्र तयार होतात की जसे पालकमंत्री तयार होतात सत्ता केंद्र आणि मग ते सगळ्या खात्याला जिल्ह्यामध्ये तिथे निर्देश द्यायला लागतात किंवा मग आणखी कोणीतरी दुसरं सत्ता, मला वाटतं तसं नाहीये.
हां केऑस तयार होऊ शकतो या सगळ्यातनं.
आणि त्यांना जर त्यांना जर करायचं असलं, मी एक फक्त एक शॉर्ट करायचं जरी असलं तरी सगळ्यात सुदृढ पद्धत म्हणजे तुम्ही तुमच्या एखाद्या मंत्र्यांना वाटलं की त्यांना दुसऱ्या खात्यामध्ये काय, त्यांनी त्या दुसऱ्या मंत्र्यांना सांगितलं पाहिजे.
<clears throat> हां हां
त्या मंत्र्यांनी पण डायरेक्टली खालच्या अधिकाऱ्यांना बोललं नाही पाहिजे.
हां
त्यांनी त्यांचे वरिष्ठ जे सुपरवायझरी अधिकारी असतील, सचिव असतील, विभागीय आयुक्त असतील किंवा जिल्हास्तरीय अधिकारी असतील त्यांना सांगितलं पाहिजे. एकदम डायरेक्टली खाली सांगण्यात मला वाटतं की तसं ते बरोबर नाही.
अगदी बरोबर.